रामदास कदम, भुसे, थोरवे, कडू, आढळराव, बारणे, गोडसे सगळ्यांना आगीतून निघून फुफाट्यात पडल्याची भावना. ठाकरे नको, कारण ते पवारांसोबत होते आणि इकडे आले तोवर दुसरा पवार खुर्ची टाकून बसला. निवडून आलेच नाही तर सत्तेचं गणित मांडणार कसे? इकडे शिंदेसोबत गेलेल्या 8 खासदारांना तिकीटच मिळणार नसल्याची माहिती. ठाकरेंकडे गेले किंवा आहे तिथेच राहिले तरी राजकारणात कधी माजी होतील हे सांगता येत नाही. नेमकं घडलंय का?
अख्ख्या महाराष्ट्रात हीच परिस्थिती आहे आणि त्यांच्या हायकमांडला महाराष्ट्राविषयी ही सत्यस्थिती कळल्यामुळे महाराष्ट्राच्या बाबतीत त्यांचे धाबे दणाणले. त्याच्यामुळे यादी जाहीर करतील नाही जाहीर करतील हे पुढले प्रश्न. मुळात त्यांच्याकडून लढायलाच लोक नाही आहेत तयार. या परिस्थितीत अत्यंत गंभीर परिस्थिती आहे भाजपची देशामध्ये, जर कुठे असेल ते महाराष्ट्र.
ज्या पद्धतीने संजय राऊत म्हणतायत त्या पद्धतीने जर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना या पक्षामध्ये येण्यासाठी आता रांगा लागलेल्या आहेत आणि त्या रांगेमध्ये शिंदेचेच मंत्री, आमदार, खासदार आहेत अशी जर बातमी लीक झालेली असेल तर मग पुढचा प्रश्न असा निर्माण होतो की ही परिस्थिती उद्भवली का? त्याला कारण असं सांगितलं जातं की लोकसभा निवडणुका तोंडावरती, एकनाथ शिंदेसोबत 13 स्टँडिंग खासदार आहेत, परंतु त्या 13पैकी 8 जणांचा पत्ता कट होणार आहे, त्यांच्या जागी दुसरा उमेदवार दिला जाणार आहे. त्यामुळे आहे हे खासदार कधी माजी होतील हे सांगता येत नाही आणि त्यामुळेच ठाकरेंना सोडलं नसतं तर बरं झालं असतं अशी भावना सुद्धा निर्माण झालेली आहे. अगोदरच गद्दारकीचा शिक्का लागला, दुसरीकडे तिकीट मिळतंय की नाही हे सुद्धा कन्फर्म नाही आणि तिसरीकडे कधीही माजी होण्याची सतावत असलेली भीती. आता साधा विषय घेऊयात शिवाजीराव आढळराव पाटलांचा. आढळराव पाटलांनी ही शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना सोडली, त्याला कारण म्हणजे त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या खासदारकीचा चेहरा अमोल कोल्हे होते, म्हणून आढळराव हे शिंदे गटामध्ये आले. शिंदे गटामध्ये येऊन आपल्याला तिकीट मिळेल अशी भावना होती, पण तिकडे अजित पवारांनी शिरूर लोकसभेमध्ये आता अमोल कोल्हे कसा निवडून येतो तेच पाहतो असं सांगितलं आणि ही लढाई अजित पवारांच्या अस्तित्वाची झाली. त्यामुळे पर्यायानं अमोल कोल्हे यांच्या विरोधात आढळराव पाटील यांना तिकीट तर दादा देणार नाहीत, कारण ते शिंदे गटामध्ये आहेत. त्यामुळे आता आढळराव पाटलांना उद्धव ठाकरेही राहिले नाही आणि शिंदेही राहिले नाही, ते अजित पवार गटात जाण्याच्या मार्गावरती आहेत. दुसरीकडे मावळचे स्टँडिंग खासदार श्रीरंग बारणे या ठिकाणी आता उद्धव ठाकरेंकडून संजोग वाघेरे हे मैदानात असणार आहे, परंतु श्रीरंग बारणे यांना त्यांच्याच मावळ लोकसभा मतदारसंघामधून आमदारांचा विरोध होतोय. अजितदादा गटासोबत असलेले सुनील अण्णा शेळके यांनी श्रीरंग बारणे यांना उमेदवारी देऊ नका, दिली तरी ते पडणार आहेत असं जे आहे ते सुतोवाच केलं. आणि एकंदरीत याच मतदारसंघातून मागच्या वेळी पार्थ पवार हे श्रीरंग बारणे यांच्या विरोधामध्ये लढले होते, परंतु आता अजित पवार आणि एकनाथ शिंदे सोबत आहे, त्यामुळे श्रीरंग बारणे जर आज उद्धव ठाकरेंसोबत असते तर उद्धव ठाकरेंनी त्यांनाच तिकीट दिलं असतं.
दुसरीकडे नाशिकचे खासदार हेमंत गोडसे त्यांचाही पत्ता कट होणार अशी चर्चा सुरू झालेली आहे आणि त्यामुळे गोडसे हे ठाकरे गटात प्रवेश करतील अशीही चर्चा सुरू आहे. मध्यंतरी मिलिंद नार्वेकर आणि गोडसे यांच्या भेटीच्याही चर्चा समोर आलेल्या होत्या. बच्चू कडू यांचा राग जो आहे तो तर जगजाहीरच आहे. बच्चू कडूंना कळून चुकलंय, धड आपल्याला मंत्रिपदही मिळालेलं नाहीये, धड आपल्याला लोकसभेसाठी जागाही मिळत नाहीये आणि आपला मतदारसंघ सुद्धा सेफ नाहीये. त्यामुळे अपक्ष म्हणून राहिलो असतो किंवा स्वतःच्याच पक्षाकडून राहिलो असतो तरीही चाललं असतं. भुसे आणि थोरवे यांचा लॉबीमध्ये झालेला वाद समोर येतोय आणि रामदास कदम यांना कोकणामध्ये राणे, सुनील तटकरे, बऱ्याचशा शिवसेनेच्या, राष्ट्रवादीच्या याच नेत्यांचा सामना करावा लागतोय. त्यामुळे सगळेच तळ्यात मळ्यात अडकलेत. त्यामुळे लोकसभा निवडणुकांच्या अगोदरच उद्धव ठाकरे गटामध्ये जाण्यासाठी रांग लागू शकते, याच गोष्टीवरती जवळपास शिक्कामोर्तब होतंय. याबाबत तुमचं काय मत आहे? कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.